सध्या राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा बोलबाला आहे. या योजनेसाठी एक कोटीहून अधिक अर्ज स्वीकारण्यात आले आहेत. तसेच योजनेचे दोन हप्ते महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत. आता सर्व महिलांना तिसऱ्या हप्त्याच्या रकमेची प्रतीक्षा लागली आहे. कधी मिळणार हे पैसे, तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्या अगोदर बोलहटके न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. राज्य मंत्रिमंडळाची सोमवारी बैठक पार पडली. निवडणुकीला काही दिवस बाकी असताना ही बैठक पार पडल्यामुळे या बैठकीत अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. तसेच राज्य सरकारची बहुचर्चित मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेतील तिसरा हप्ता कधी द्यायचा याबाबत सुद्धा राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय घेण्यात आला. त्यामुळं लाडक्या बहिणींचा तिसरा हप्ता येणार आहे. आता तिसरा हप्ता येणार कधी? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा कार्यक्रम एकोणतीस सप्टेंबरमध्ये रायगडमध्ये होणार आहे. त्यामुळं येत्या एकोणतीस सप्टेंबरला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता देण्यात येणार आहे. याबाबतची माहिती महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. सोमवारी मंत्रिमंडळाची बैठक पार पडली आणि या बैठकीनंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. सप्टेंबरपर्यंत आलेल्या अर्जाचे लाभ वितरित करण्यात येतील. अर्ज पडताळणीमुळे अद्याप लाभ प्राप्त झाला नाही अशा अर्जदारांचे पैसे दिले जाणार आहेत. दोन कोटी महिलांना लाभ दिला जाणार आहे. तिसऱ्या हप्त्याला विलंब झाला कारण अनेक महिलांना सुरुवातीच्या दोन महिन्यांचे पैसे मिळाले नाहीत. ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये अर्ज केले, त्या अर्जाची पडताळणी आणि छाननी करण्यास विलंब झाला, त्यामुळे या योजनेचा हप्ता देण्यास उशीर झाला. मात्र आता ही सर्व प्रक्रिया पार पडली आहे. तिसरा हप्ता एकोणतीस सप्टेंबरला लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होईल अशी माहितीही मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. पुढे बोलताना तटकरे म्हणाल्या की महायुतीचे विधानसभा निवडणूक जागा वाटप जवळजवळ निश्चित झाले आहे. सत्तर पंच्याहत्तर टक्के जागा वाटपाचा निर्णय झालाय. प्रत्येक निवडणुकीची समीकरणं वेगळी असतात. लोकसभा निवडणुकीचा वेगळा भाग होता, विधानसभा विधानसभा निवडणुकीचा वेगळा भाग आहे. आम्ही अजित पवारांच्या नेतृत्वाखाली निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. रायगडमध्ये सिटिंग जागेवर आमदार भरत गोगावले यांनीही प्रतिक्रिया दिली. महायुतीतून अजित पवार बाहेर पडणार या खोट्या बातम्या पसरवल्या जात आहेत.